वैभववाडी रेल्वे स्थानकावरील समस्या जाणून घेण्यासाठी रेल्वेच्या आलेल्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत प्रवासी संघटनेनं पदाधिकारी आक्रमक झाले होते. गणेश चतुर्थीपर्यंत मागण्यांचा विचार न झाल्यास रेल रोको करण्याचा इशारा देण्यात आला. तुतारी एक्सप्रेस कणकवली स्थानकावर येण्याची वेळ झालेली असतानाच तिकीट रांगेत पुढे जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांमध्ये दोन तरुणांमध्ये चांगलीच हाणामारी झाली. ही घटना मंगळवारी घडली. वैभववाडी येथील एडगाव तिठ्यावर चौऱ्याहत्तर हजारांचा गुटखा पकडला. या प्रकरणी उदयकुमार शिनुदेवर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कणकवली शहरातील कांबळे गल्ली येथील भालचंद्र नगर इथं एका फ्लॅटमध्ये राहणाऱ्या रत्नप्रभा शंकर पंडित या आग लागल्यानं भाजल्यात. उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. भाजपमधील पदाधिकारी शिवसेनेत येण्यास इच्छुक असतील तर त्यांना आठ दिवसात जरूर घ्यावं. आम्ही पुन्हा शून्यातून पक्ष उभा करू आणि आगामी निवडणुकांना स्वबळावर सामोरे जाऊ, असं प्रत्युत्तर भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश सारंग यांनी दिलंय. कुडाळ बस स्थानकात प्रवाशांच्या सोयीसाठी लावण्यात आलेलं घड्याळ केवळ शोभेची वस्तू बनून राहिलंय. गेले अनेक दिवस हे घड्याळ बंद अवस्थेत आहे. कसाल मालवण रस्त्यावर पडलेला खड्डा येथील हॉटेल मालक सतीश गावडे, अमोल गावडे यांसह बाजारपेठेतील जागरूक नागरिकांनी बुजवलाय. वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड इथं बाबा रेडकर यांच्या घरामधील अडगळीच्या खोलीत नानेटीची अकरा पिल्लं आढळून आलीत. सर्पमित्र महेश राऊळ यांनी त्यांना जीवदान दिलंय. पेडणे तालुक्यातील धारगळ येथील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात नेरूल येथील वीस वर्षांच्या सुदीप पैकर या तरुणाचा एसटी खाली चिरडून जीव गेलाय. हा तरुण तीस जुलैला दुचाकीनं धारगळहून परवरीच्या दिशेनं येत होता. कोकण किनारपट्टीवर नव्या मासेमारी हंगामाला अवघ्या दोन दिवसात सुरुवात होणार असली तरी सलग सुरू असलेल्या वादळी वाऱ्यांनी आणि मुसळधार पावसानं मच्छीमारांची चिंता वाढली आहे. येत्या एक ऑगस्टचा मासेमारीचा पारंपरिक मुहूर्त टळण्याची शक्यता आता अधिक गडद झाली आहे. गंधारेश्वर रेल्वे ब्रिजवरून वाशिष्ठी नदीत उडी मारून पत्नी अश्विनी आहिरे, पती निलेश आहिरे या तरुण विवाहित दाम्पत्यानं आत्महत्या केली. चिपळूण तालुक्यातील पाग येथील ते रहिवासी आहेत. एनडीआरएफच्या जवानांकडून दोघांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं. खेड तालुक्यातील ऐनवरे गावात बिबट्याचा वावर वाढलाय. गेल्या वर्षभरात बिबट्यानं सहा शेतकऱ्यांच्या तब्बल दहा दुभत्या जनावरांचा फडशा पाडलाय. अणुस्कुरा चेकपोस्ट इथं रायपाटण पोलीस दूरक्षेत्राच्या वतीनं धडक कारवाई करताना वाहनासह गोवा बनावटीच्या दारूचे सुमारे पंच्याण्णव बॉक्स पोलिसांनी जप्त केलेत. यात त्रेसष्ट हजार सहाशे पन्नास रुपये किमतीची दारू असल्याची माहिती देण्यात आली.
रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपामध्ये राहणारे दुर्गप्रेमी निखिल जामसंडेकर यांनी तीनशे किल्ल्यांची सफर केली आहे. दरवर्षी मुंबई आणि कोकण विभागातील शाळांना गणेशोत्सवाच्या पहिल्या पाच दिवसांसाठी सुट्टी असते. मात्र यंदा शाळांना सत्तावीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सलग सात दिवस गणेशोत्सवाची सुट्टी मंजूर करण्यात आली आहे. वीस वर्षांनंतर ज्येष्ठ नेते आणि धनगर समाजाचे प्रभावी नेतृत्व अण्णासाहेब डांगे यांनी आपल्या दोन मुलांसह भाजपात पुनरागमन केलंय. शिराळ्यात प्रसिद्ध नागपंचमी जिवंत नागांसह तब्बल तेवीस वर्षांनी मंगळवारी उत्साहात झाली. समाज प्रबोधनाच्या काही अटी शर्तींवर केंद्र सरकारनं जिवंत नाग पकडण्यास परवानगी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अचानक दिल्ली दौऱ्यावर गेले. शिंदेंचा हा दौरा यापूर्वी ठरलेला नव्हता, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. नागपूरमध्ये लाडकी बहीण योजनेत एकसष्ट हजारांहून अधिक अपात्र लाभार्थी आढळलेत. शासनानं त्यांना योजना यादीतून हद्दपार केलंय. पंढरपुरात बीव्हीजी कंपनीच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून भाविकांच्या भावनेशी खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. चक्क भाविकांकडून पैसे घेऊन चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून विक्री केल्याचा प्रकार समोर आलाय. कृषी विभागातील घोटाळ्याची एसआयटी चौकशी करा अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. डीपीटीचा निर्णय डावलून अनेक निर्णय झालेत. अठ्ठ्याहत्तर बोगस कंपन्यांमार्फत गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. मंत्री माणिकराव कोकाटे विधिमंडळात अठरा ते बावीस मिनिटं पत्ते खेळत होते असा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. तसेच कोकाटे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी देखील केली आहे. अखेर पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये दोन ऑगस्टला शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केले जाणार आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत एक्स खात्यावरून याबाबत घोषणा करण्यात आली आहे. रशियाच्या पूर्व किनारपट्टीवर असलेल्या कामचटका द्वीपकल्पाजवळ समुद्राखाली अत्यंत शक्तिशाली भूकंपाची नोंद झाली. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता आठ पॉईंट सात इतकी प्रचंड होती. रशियाच्या पूर्व किनारपट्टीला बुधवारी एका शक्तिशाली भूकंपाचा धक्का बसला. त्यानंतर आलेल्या विनाशकारी सुनामीच्या लाटांनी संपूर्ण प्रशांत महासागर क्षेत्रात खळबळ उडवून दिली आहे.